कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुण्याच्या शास्त्रीनगर येरवडामध्ये घडलेली घटना ही संतापजनक आहे, पण त्यासोबतच त्याच परिसरामध्ये, त्याच शास्त्रीनगर येरवडा परिसरामध्ये साधारण एक महिन्यांपूर्वी एका मुलीला I T क्षेत्रात काम करणाऱ्या मुलीचा भर दिवसा चाकूने सपासप वार करत खून झाला. तरी सुद्धा या भागामध्ये पोलिसांची गस्त म्हणावा तेवढा बंदोबस्त अजूनही वाढत नाही, हे त्याहीपेक्षा जास्त चिंताकारक आहे. या सगळ्या वाघोली असेल, धानोरी असेल किंवा लोहगाव परिसर, विमाननगर, विश्रांतवाडी या परिसरात वाढते पब बार आणि त्यामुळे रहदारीच्या ठिकाणी हे घडणारे प्रकार हे सातत्याने वाढत जातात. मुळात इथली सगळी पोलीस यंत्रणा करते तरी काय? पोलीस आयुक्त या सगळ्या संबंधित पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना देत नाहीत का? की पोलीस अधिकाऱ्यांना सूचना देण्यासाठी पोलीस आयुक्तांनी काम केलं पाहिजे? यासाठी पालकमंत्री आणि पुण्याच्या प्रशासनामध्ये असणारे सगळे नेतेगण यांना याच्यामध्ये रस नाही का? कारण ज्या पद्धतीने या घटना घडत आहेत याचा जेवढा निषेध करावा, जेवढी घृणा करावी तेवढी कमीच आहे. आत्ता ही गाडी कुणा मनोज आहुजा नावाच्या माणसाच्या नावावर असल्याचे कळते, परंतु अजूनही या व्यक्तीला अटक झालेली नाहीये, अजूनही ही गाडी पोलिसांनी हस्तगत केलेली नाही. एकीकडे जे पोलीस वरच्यावरून हवेतलं विमान परत आणू शकतात तानाजी सावंतच्या प्रकरणामध्ये, ते पोलीस म्हणजे ज्यांना हवेत घडणारा गुन्हा टाळता येतो त्यांना जमिनीवरचा गुन्हा का टाळता येत नाही, हा खरा प्रश्न आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.